सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. कोल्हापूर शहरापासून दक्षिण दिशेस साधारण 23 ते 25 किलोमीटर अंतरावर डाव्या हाताला गारगोटी रस्त्यावर कागल नावाच्या तालुक्यामध्ये बाचणी हे गाव आहे. या ठिकाणापासून कोकणातही जाता येते. या गावामध्ये अतिशय तुरळक म्हणजे जेमतेम 5000 वर लोकसंख्या आहे. परमपूज्य योगीराज गुळवणी महाराजांचे कागल हे गाव. पुढे गुळवणी महाराज हे कुडुत्रीस आले. कुडुत्री या गावापासून पूर्व दिशेस साधारण 16 किलोमीटर अंतरावर बाचणी हे गाव आहे. कागल तालुक्यामध्ये असलेल्या कपिलेश्वर येथे एका कुलकर्णी कुटुंबात मुक्ताबाई नावाच्या एक साध्वी स्त्री जन्माला आल्या. यांच्या जन्माच्या वेळेला त्यांच्या खोलीमध्ये एक छाटी, पादुका आणि महावस्त्र आढळले. लहानपणापासूनच त्या अतिशय विरक्त होत्या आणि त्या इतर कुठलेही खेळणे न खेळता त्या फक्त पादुकांशीच खेळत असत. ज्या वेळेला त्या 7 वर्षाच्या झाल्या त्यावेळेला काळाच्या प्रथेनुसार त्यांचे एकनाथराव कुलकर्णी बाचणीमधले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पण त्यांचे मन कधीच संसारात रमले नाही. त्या सदैव दत्त महाराजांच्या अनुसंधानात असत आणि त्यांचे सततचे असे वागणे आणि अवस्था पाहून धनंजय गोत्री बाचणीकरांनी त्यांना त्या अवस्थेत सोडले. त्या सदैव दत्त महाराजांची भक्ती करत होत्या आणि साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या हातून नैवेद्य ग्रहण करत असत. कागलचे संस्थानिक काकासाहेब आणि त्यांचे वडील एकदा बाचणी येथे आले असताना त्यांनी दरवाजाच्या फटीतून पाहिले तेव्हा त्यांना दरवाजाच्या फटीमध्ये एक प्रचंड तेजस्वी असा प्रकाश दिसला आणि फक्त मुक्ताबाई यांचा हात अन्न भरवण्यासाठी वर जात होता एवढेच त्यांना दिसले. आणि या प्रसंगाने तेही भारावले व त्यांनी कुलकर्ण्यांना त्यांच्या संस्थानातर्फे जवळपास 21 एकर जमीन देवाच्या व्यवस्थेसाठी दान दिली. त्याचप्रमाणे त्यांनी नंदादीप, नैवेद्य <clears throat> या गोष्टींचा खर्च देखील दिला. पुढे वयाच्या 20 आणि 21व्या वर्षी गुरुद्वादशीच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी अंतर्धान पावले होते त्याच दिवशी मुक्ताबाईंनी सुद्धा समाधी घेतली. त्यांच्या पादुका आणि भगवान दत्त महाराजांच्या पादुका त्या स्थानाच्या तिथेच मागच्या साईडला स्थापन केल्या आणि छाटी आणि महावस्त्रही तेथेच विसर्जित केले. तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी एक औदुंबराचे रोप आले. ते औदुंबराचे झाड आजही दिमाखात तेथे डोलत आहे.
ज्याप्रमाणे नरसोबाच्या वाडीला कृष्णा नदीच्या तीरावर श्री दत्त महाराजांचे पादुका मंदिर आहे, त्याचप्रमाणे बाचणी येथे सुद्धा दूधगंगेच्या तीरावर श्री दत्त महाराजांच्या पादुकांचे मंदिर आहे आणि या ठिकाणी गुरुद्वादशीला खूप मोठा उत्सव असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.